मिरजेत संविधान संरक्षण आणि जोपासना शपथ घेऊन संविधान गौरव अभियानाला सुरुवात. संविधानामुळे मी आमदार झालो, आमदार सुरेशभाऊ खाडे यांचे गौरव उद्गार. आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मिरज विधानसभा क्षेत्र भाजपा यांच्या वतीनं संविधान गौरव अभियानाला सुरू करण्यात आलं आहे. आज दत्त चौक येथे SANGLI जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीमध्ये संविधान संरक्षण आणि संविधान जोपासना शपथ घेऊन संविधान गौरव अभियानाला सुरुवात झाली. यामध्ये भाजपाचे सर्व आघाड्या जिल्हा अध्यक्ष, प्रकोष्ठ, वेगवेगळे मंडळ पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी प्रांताधिकारी उत्तम दिघे, तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ, ग्रामीण जिल्हाध्यक्ष दीपक बाबा शिंदे, अनुसूचित जाती मोर्चाचे महाराष्ट्र उपाध्यक्ष संदीप ठोंबरे, शहर जिल्हा अध्यक्ष दादासाहेब कांबळे, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, माजी नगरसेवक गणेश माळी, पांडुरंग कोरे, योगेंद्र थोरात, मोहन वाटवे, राजेंद्र नातू, महेश होंडे, संगीताताई खोत, रुपाली देसाई, बाबासाहेब आळतेकर तसेच ग्रामीण व शहर भागातील सर्व पदाधिकारी या कार्यक्रमास हजर होते. या कार्यक्रमासाठी संविधान अभियान या विषयावर ज्येष्ठ व्याख्यानकर्ते प्रसाद कुलकर्णी यांनी संविधान या विषयावर मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीस संविधानाच्या सुरक्षिततेची आणि जोपासनेची शपथ घेऊन समाजातील विधितज्ञ, डॉक्टर, इंजिनियर, पत्रकार, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवरांना डॉक्टर आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते संविधानाच्या प्रतींचं वाटप करण्यात आलं. संविधानामुळे मी आमदार झालो असे गौरवोद्गार आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी काढले आहेत.
घटनेची ताकद एवढी मोठी आहे, एवढी मोठी आहे की मला इथं ह्या मतदारसंघात, ह्या जिल्ह्यामध्ये पाच वेळा आमदार होता आलं. ही घटनेची ताकद आहे. हे बाबासाहेबांनी जर घटना दिली नसती, त्यामध्ये हे नियम टाकले नसते, व्यवस्था नसतं, तर आज आम्हाला हा माईक आमच्या तोंडासमोर नसता. ही त्या घटनेची ताकद आहे, बाबासाहेबांची कृपा आहे, एवढंच मी आपल्याला सांगेन. आणि जी घटना बनवली गेली, दोन वर्ष दोन महिन्यात घटना बनली गेली आहे, अशक्य आहे. हा, तुम्हाला दिलेलं पुस्तक जे आहे की नाही ते थोडं दोन महिन्यात वाचून दाखवा आणि अभ्यास करा. सोपं नाही ते. कारण ही घटना बांधली, आपण जर विचार केला तर पंचायत समिती, ग्रामपंचायत पासून ती मार्केट कमिटी आणि लोकसभा, विधानसभा आणि राष्ट्रपतीपर्यंत जी निवडणूक होतात सगळ्या, ह्या प्रक्रिया सगळ्या बांधल्या, त्यामध्ये बांधल्या गेल्या, नियमात बांधल्या गेल्या. नियमाच्या बाहेर कोणी जाऊ शकत नाहीये आणि त्या नियमानं सगळं आता हे आपलं राष्ट्र चालते. आणि हा अभिमान आपला सर्वांना आहे की आम्ही ह्या भारत देशामध्ये आम्ही जन्मलो, बाबासाहेबांच्या कृपेनं महासत्ता दिन आम्ही साजरा करतोय, महासत्ते आम्ही अनुभवतोय. तर ह्या दृष्टिकोनातून आज आपण निश्चित अभिमान वाटला पाहिजे.
आपल्या सर्वांच्या वतीनं बाबासाहेबांना कृतज्ञ व्हायलाच पाहिजे आपण सर्वांनी, कारण त्यांनी ही घटना दिली. आता मगाशी सांगितलं कुलकर्णी साहेबांनी की घटना बदलली, काय करतायत काय करतायत, नाही आहे असं नाही आहे, ते पुरवणी लावता येते पण घटना बदलता येत नाही. पण मध्यंतरी एक वेगळा प्रचार केला आणि आपलं साध्य करून घ्यायचा प्रयत्न केला, पण ते जनतेच्या डोक्यात आलं पुन्हा ते आपल्याला फसवलंय, जनतेनं पलटी खाल्ली, बरोबर ना? म्हणजे असं होऊ शकत नाही, मी सांगतो. आणि ह्या दृष्टिकोनातून आज सव्वीस जानेवारीचा हा पुन्हा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतोय, त्याबद्दल मी सर्वांना शुभेच्छा दिलो. ज्यांना ज्यांना परत मिळाल्या, काय काय चेहरे जरा वाकडे झाले, परत आम्हाला दिली नाही, पण परत दिली तर ती वाचायला लागेल तुम्हाला, कारण त्याचा प्रश्नच तास होणार आहे पुन्हा एक. ज्यांना प्रत दिली त्यांची नावं आमच्यावर आहेत आणि पुढं जे घेऊन जातील त्यांची नावं आमच्यावर असतील. आणि एक दिवस आपल्या कार्यक्रम आपल्या ऑफिसमध्ये ठेवू, प्रश्नोत्तर तास काय वाचले ते समजेल आपणाला, तर आम्हीच घेतो. आणि त्याच वेळेला आपणाला समजेल की आपण प्रत नेल्यानंतर आपण त्याचा उपयोग केला का नाही केला. सगळ्यांनी ती वाचा, रोज दोन पान वाचा, रोज दोन पान वाचा, थोडं नॉलेज तयार होईल तुम्हाला. आपण देशात राहतो तर देशाची राज्यघटना आपल्याला थोडीशी माहीत पाहिजे. मलाही पूर्वी माहीत नाहीये, त्यामुळे मीही वाचेन आता त्या दृष्टिकोनातून. पण निश्चितच ज्यांना जरुरी आहे, इथं प्रत जास्त आणल्या नव्हत्या, पण ज्यांना जरुरी आहे, ज्यांना वाचायचं आहे, त्याचा अभ्यास करायचा आहे, त्यांनी ऑफिसमधून आपण ती प्रत घेऊन जावावी एवढीच आपल्याला विनंती करेन.
Bureau report, S B N Marathi, Miraj.